शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्यतर्फे शिवसेना बांधकाम कामगार सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी सायबन्ना तेगेळी यांची निवड करण्यात आली आहे. सायबन्ना तेगेळी हे अनेक वर्षापासून बांधकाम कामगारासाठी काम करणारे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांची निवड करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी सायबन्ना तेगेळी तर सोलापूर जिल्हा बांधकाम कामगार जिल्हा उपाध्यक्षपदी स्वामीनाथ हेगडे व बांधकाम कामगार सोलापूर जिल्हा संघटकपदी वैशालीताई हवनूर यांची निवड करण्यात आली आहे. शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे प्रमुख प्रीतम धारिया यांनी त्यांना निवडीचे पत्र दिले आहे. सोलापूर जिल्हा लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांच्या उपस्थितीमध्ये पंढरपूर येथे महाराष्ट्र राज्याचे मंत्री भरत शेठ गोगावले यांनी साहेबांना तेगेळी यांना निवडीचं पत्र देऊन त्यांचं अभिनंदन केलं व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.